युक्तिवाद झाला वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळायला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू साटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे कारण माझ्या जो माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचं त्यांचा युक्तिवाद होता त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला मी दिली आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या युक्तिवाद झाला तब्बल तीन तासून झाली वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळायला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू साटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे कारण माझ्या जो माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला मी दिली मोकावरती देखील अक्षर घेतलं तर समज मोकाचा जो काम लावलं गेलं ते कसं लावलं गेलं त्याचबरोबर सुनील के त्याची जी मूळ फिर्याद आहे खंडणी संदर्भात त्यावरती देखील अक्षर घेण्यात अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे अटक आहे त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मीकरारला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात जर केला त्याचप्रमाणे करारचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील अटकेची कारणं आम्ही दिली होती त्यास त्या त्यासंदर्भातही आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधला आहे सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता त्या ती, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही याबाबतीत आम्ही न्यायालयाचं सी डी आर ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो हे स्वतंत्ररित्या नोंद जातात त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येतील फॉरेन्सिक उत्तर आता दिलं नाही विष्णू चाटे याच्या दोषमुक्ती अर्जाच्या संदर्भामध्ये विष्णु चाटेवर यापूर्वीचा कुठलाही एन सी सुद्धा दाखल नाही आणि ओकोकामध्ये त्याला घेतला गेला अशा पद्धतीने विष्णू चाटे विरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच सी आय डीने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता त्यामुळे विष्णू साठेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात आरोपीला लागत नसतात म्हणून विष्णू चाटे याचंच जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्याबद्दल खंडणीच्याबद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं वाल्मिकचा कसा हात होता याकडे न्यायालयाचा मी लक्ष वेधलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका